कितीही पूजला देव तरी देव अजून पावला नाही. कितीही पूजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला. मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला. रक्षण करतो म्हणाला, रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आबाळाकडं, मग गेला कुठं पाऊस. शेतकरी बघतो आबाळाकडं, मग गेला कुठं पाऊस. खूप केलं हरी हरी, तरी मुखात कधी मावला नाही. खूप केलं हरी हरी, तरी मुखात कधी मावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागलं नाही. आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागलं नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य आणि पापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य आणि पापाच्या. पाप पुण्याचा हिशोब कधी त्यानं दावला नाही. पाप पुण्याचा हिशोब कधी त्यानं दावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम.